नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे, मी अलिबागकर या चॅनल तुमचं स्वागत करतो. तर मंडळी आज आले एंडीला, बघूया एंडीला किती कोलब्या भेटतात. तर मित्रांनो आपल्यासोबत आले निहाल पाटील, ऋतिक क्षीरसागर आणि तिकडे पुढं दादू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला मित्रांनो स्टार्ट करूया.
तर मंडळी आता आपले दोन वाघ चाललेले आहेत एंडी फिरवाला. राज व्हिडिओ काढायला आलोय, किती मेहनत घेतले. तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा. पहिला झोला घेतलाय, बघूया किती कोलब्या भेटल्यात. कोलबे आलेले आहे. हे बघा अथर्वकडे आहे, इथं कोलबी भेटले. हा जरासाच घेतलाय, तर पहिलीच कोलबी आलेली आहे आपल्याला. तर मंडळी दाखवतो हे बघा अथर्व दाखवते, बघूया काय येतोय. मंडळी जिताडा सुद्धा येऊ शकतो. हा जरासाच झोला घेतला.
मित्रांनो
हा कमी टाकेल.
काय येते बघूया.
कोलंबी आले, बघूया.
कोलबी ते एक दिसते.
पहिली तर आलेली आहे.
हे बघा मित्रांनो,
हे बघा तीन चार कोलबे आलेले आहेत, जाम आलेले आहेत. हे बघा चांगल्या कोलबे आलेल्या आहेत.
मस्त मोठ्या साईजच्या कोलब्या मित्रांनो आहे.
त्या पाठ बघू शकता तुम्ही. त्या बघा कोलंबी बघा, हे बघा,
आणि हा बघा खेकडा चिमोडा, बारीक साईज थोडा. हे बघा कोलबी बघा मित्रांनो,
हे बघा साईज बघा मंडळी, खतरनाक साईजची कोलबी आहे. आता या झोल्यात सात आठ कोलबे आलेले आहेत आपल्याला आणि <laughs> एक चिंबोडा सुद्धा आलेला आहे. बघा कसे नांगे फाकवतोय.
झोला मस्त झाला मित्रांनो.
हा चिंबोडा लय डेंजर मंडळी, चावला तर. अरे हा बारका आहे, एक वेळ मोठा चावला तर काही नाही, बारका खतरनाक.
हा बघा मित्रांनो अजून आहेत.
या बघा मुठभर कोलबे आलेले आहेत. या बघा हातात पाहू शकता याच्या. बघूया अजून थोडा दूर जायचं आहे. या झोल्यात काय येणार आहे बघायला भेटेलच तुम्हाला. किती तळा सुद्धा येऊ शकतो.
या झोल्यात नक्कीच मुठभर तरी कोलबी आपल्याला बघायला मिळेल.
तो ऊस धर राज, वर धर, वर धर. मंडळी बघूया काय भेटतंय. या बघा कोलंबे आलेले आहे, कचरा सुद्धा जाम आलेले आहे, कोलंबी सुद्धा आलेली आहे. या बघा, या बघा खतरनाक कोलंबी पाहायला भेटत असेल तुम्हाला.
बघा मित्रांनो कोलब्या
या बघा, या बघा करतो ना. बघा राज मात्र कसा टिपतोय कोलंब्या.
एकदम मस्त साईजच्या
यावेळी सुद्धा चांगल्या कोलंब्या आल्या. साईज बघा, साईज खतरनाक आहे, मोठी कोलंबी आहे आणि ही आपली स्पेशल खाडीतली आहे.
चिली कोलबी बोलतो तिला मित्रांनो.
झिल्ली कोलंबी बोलतात तिला. बघा बघा राजच्या हातात बघा किती आहेत कोलंब्या.
मोठी मोठे साईजच्या कोलब्या मित्रांनो. आता पिशवीत टाकते मी.
काम पचास येते. हे बघा असे खड्डे असतात, या खड्ड्यातून जायला लागतंय. आणि आमचा स्पेशल वाघ बघा. राज तू गोल फिरून ये असा, तू गोल फिरून ये असा. बघूया या झोल्यात किती भेटते आपल्याला कोलंबी. तुला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच ही पद्धत. याला एंडी बोलतात मंडळी. एंडीच्या सहाय्याने आपण कोलंबी.
प्रत्येक झोल्यात येतात.
बघा
बघा मित्रांनो, आता जास्त आले.
या बघ कोलंब्या बघा. आणि याला सालशीड बोलतात. हे तिकडून पडेल रे. हा बघा एका झोल्यातच काम पचास भरले, एका झोल्यातच काम पच्चीस. या बघा किती भेटलेल्यात बघा, काम पच्चीस. मंडळी या वीस तरी कोलंब्या भेटल्या.
मित्रांनो मी वरती आलोय, निहाल पाटीलला पाठवलंय आतमध्ये. बघूया कशी फिरवते एंडी यांना, बघूया किती कोलव्या येतात झोल्याला.
आणि निहाल पाटील हा नवीन प्रोडक्ट आहे.
मित्रांनो हा नवीन माणूस आहे आपला झोलण्याच्या व्हिडिओ मधला. ये निहालला उतरवला मित्रांनो, निहालला उतरवला आणि दोन कोलब्या फक्त भेटल्यात आपल्याला.
काय मित्रांनो मध्ये जाल होता.
या बघा त्या दोन कोलब्या टाकल्यात पिशवीत.
आणि बघा आपल्या सात झोल्यात किती कोलंबी झालेली बघा.
हे बघा मस्त कोलंबी झालंय, कडक एकदम.
हा बघा काम पचास.
हे बघा अजून परत एकदा फिरवतात. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. बघूया. अथर्व पाटील बोलते घालवल्या कोलब्या आमच्या नवीन माणसाने.
इकडे या असा मेरेला ये,
बघूया काय येतंय या एंडीत.
वर उचल, वर हात वर कर.
मित्रांनो माती बघा किती घेतल्या या झोल्यात. नवीन माणूस आहे मित्रांनो एंडी फिरवाला.
हे बघा किती आलात बघा.
हे बघा मित्रांनो, निहाल बोलते किती आल्यात बघा, तुम्हाला बघायला भेटतीलच. हे बघा कोलब्या मित्रांनो, खतरनाक साईजच्या आणि खतरनाक अशा कोलब्या.
खतरनाक कोलब्या, झिली कोलबी बघा मंडळी.
बघा बघा.
दिली कोलबी मित्रांनो एंडीची मासेमारी.
आणि निहाल पाटील खुश आहे कारण त्यांनी पहिल्यांदाच हातात घेतलेली झोली आणि पहिल्यांदाच आलाय तो झोलायला.
बघा मस्त साईजच्या कोलब्या आहेत एकदम, झिली कोलबी आणि ती पण मित्रांनो खाडीची. हा बघा आपल्या पिशवीत कोलब्या बघा किती झाल्यात, मस्त कोलब्या झाल्यात. आणि अजून निवडते तो. हे बघा व्हिडिओ मित्रांनो.
भर पावसात आलोय आम्ही मच्छी पकडायला. खाली चिखल आहे जाम, तिकडेच फिरवली यांनी. आणि मंडळी तिकडून आलेलो आपण इथपर्यंत. तर बघूया किती भेटते आपल्या कोलंबी. हे बघा
मित्रांनो या झोल्यामध्ये मोठ्या कोलब्या आल्यात बघा. हे बघा
सगळी मोठी कोलंबी आहे, राज मात्रे बोलतोय. माय गॉड, एक पडली. हा भेटली.
मस्त साईजच्या मित्रांनो कोलबी.
तर मंडळी तुम्हाला थोडा झूम मारून दाखवतो. हे बघा,
या बघा मित्रांनो या झोल्यातल्या कोलब्या.
हा बघा,
अशा जरा करून मित्रांनो आम्ही
या झोल्यात खतरनाक कोलंबी आलेले आहे.
मस्त साईजची कोलब्या आहे मित्रांनो. या बघा मित्रांनो कोलब्या आपल्या कशा झाल्यात एकदम कडक मध्ये. नंतर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो किती कोलब्या भेटतात त्या. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया काय येतंय या झोल्यात. पाणी पण मित्रांनो पाऊस पडते, खूप पाणी आहे असेच, त्याच्यामुळे आम्ही आलो एंडीला. आज बेट ठरला मित्रांनो आमचा एंडीचा, तर आलो आम्ही. तर बघूया काय येते एंडीमध्ये मित्रांनो. तो बघा बेडूक आलाय, मगाशी उडी मारलेली त्यांनी.
<laughs> बेडूक आलेला आहे बोललो मग. होल पडला.
बघूया कोलब्या किती येतात. नियाला बोलते दहा बारा येतील, बघूया दहा बारा येतात काय कोलब्या.
आणि याचा मित्र सुद्धा आलेला आहे हेंडीत. हो बघा,
आल्यात मित्रांनो चार पाच तरी आल्यात. त्या बघा घाण पण जास्त येते.
लागलाय वाटतं काहीतरी.
तो बघा मित्रांनो बेडूक,
नियालचा मित्र आहे स्पेशल.
निहालचा मित्र बोलते.
बघा मित्रांनो पोचा खतरनाक साईजचा
हे बघा,
पोचा पण आहे त्यासोबत एक. चला घेऊया त्यांना.
आपण यांना घेऊया.
पाच सात तर नक्कीच येतील गोलव्या.
पाच सहा बोलतं नक्कीच येतील. बघूया येतात का पाच सहा.
छोटा झोला घेतलेला आहे आपण आता.
बारका झोला घेतला मित्रांनो,
तर मंडळी बुडबुडे आलेत, काहीतरी मोठा नक्कीच आहे.
बघूया काय येते मित्रांनो.
झोला छोटा कोलंबी छोटी.
म्हणून मित्रांनो जास्त कोलबे आले नाही. चला पुढचा झोला घेऊया.
पुढचा हा मोठा झोला होणार आहे.
तीन चार आल्यात मित्रांनो. हे बघा
दोनच साईज
दोनच आहेत ते. हे बघा दोनच आहेत. ते अथर्व पाटील आणि इकडे निहाल पाटील आहे.
तर मंडळी व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बघूया काय येते.
बघूया या झोल्यात काय चमत्कार होतोय.
खूप आला.
खूप आल्यात बोलते निहाल पाटील.
हो बघा मित्रांनो प्लास्टिक बघा किती.
फेक प्लास्टिक कोलबी असेल बघ.
निहाल निहाल
बघूया काय कोलबे आल्यात आणि किती कोलबे आल्यात.
ते बघ चिंबोडी. तो इकडे झाड आहे वरती धर.
ती बघा मित्रांनो चिंबोडी बारीक साईजची आणि कोलब्या पण आल्यात मित्रांनो.
काय
एकदम एकदम वाईट कोलबी. ती बघा एक कोलबी आहे मित्रांनो.
भेंडी सोडून बघ थांब.
ती बघ कोलबी एक.
सात
पिशवी धर
हा बघा मित्रांनो कोलब्या टाकून घेतल्या.
सोड तर सोड.
खाली कर पिशवी.
हे का मंडळी चिंबोडी आता आपण सोडायला घेणार आहोत.
अरे
बघा ऋतिक बोलतोय कंबर बोलतोय साप दुखली बोलतोय. बघूया झोल्यात किती कोलब्या येतात.
थांब टावल कर निहाल, टावल उचल लवकर उचल.
जास्त शंभर टक्के येतील मित्रांनो कोलब्या. बघूया किती कोलंबी आले या झोल्यात.
पायावर पडला असता ना तर शंभर टक्के काम. हा
या कोलंब्या किती आल्यात. आल्यात मस्त आल्यात कोलंब्या. घाण पण तेवढीच आलंय. चला पुढचा झोला घेऊया. परत एकदा मित्रांनो झोला घ्यायचा स्टार्ट केलाय. बघूया या झोल्यात किती येतात कोलब्या. त्या पुढे किती कोलंबी बघायला भेटते बघूया.
आहे काय
असतील दोन तीन तरी.
असतील बोलतो दोन तीन तरी, बघूया आहेत काय. काय नाही,
आणि हा नक्की आलाच का?
बघूया काय येते. करपाल उडली बोलतात मगाशी.
वरती गेलं. ए धवले
आल्यात काय? एखाद दोन दिसतात मित्रांनो. मित्रांनो चाललेलो घरी तर अथर्व तर मित्रांनो चाललेलो घरी आणि अथर्व पाटील बोलते अजून एक झोला घ्यायचा म्हणून थांबलोय आता.
आईला ह्याच्यात मधून येतात ते सोमवार.
बघूया या झोल्यात किती कोलब्या भेटतात त्या. चला पुढे दाखवते तुम्हाला. बघूया या झोल्यात काय येते मित्रांनो. वंड बघा किती आहे मित्रांनो. मी आतमध्ये आलोय, बघूया किती कोलबे आल्यात या झोल्यात, किती कोलबे आल्यात बघायला भेटतील तुम्हाला.
तर आज बॅग धुवण आहे ना काय?
बघूया किती कोलबे आल्यात. ह्या बघा मित्रांनो आल्यात, बऱ्याच कोलबे आल्यात मित्रांनो. कारण का इकडं टास्क खोदलंय. हे बघा दहा तरी कोलबे शंभर टक्के आले असतील मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो वरच आलंय, तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ मध्ये दिसत असेल. हे बघा दाखव, हे बघा वरस. आणि आपल्या कोलंब्या मस्त, त्या बघा अशा आल्यात बघा कोलंब्या आपल्या मस्त साईजच्या झोल्यात. आणि मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलंय, थोडा ब्लर दिसेल तुम्हाला. पण मस्त आल्या कोलब्या या झाल्या मित्रांनो.
उडल्या बघितलं किती
अजून एक झोला घेतो, बघूया काय येते झोल्यात.
आली ते किती होता.
बघूया काय येते या झोल्यात. लास्ट झोला मित्रांनो, आणि चाललोय आम्ही घरी आता.
चला बघूया काय येते. हा इथनं मित्रांनो टास मोठे झाले थोडे, खणले म्हणून मोठे वाटते तुम्हाला, तसे हाय टास छोटीच थोडी. बघूया काय येते झोल्यात. बघूया येंडीमध्ये काय येते.
हो.
थांब रे, आता तुम्ही
का फिरलाय लास्ट झोला मित्रांनो आणि चाललोय घरी. आपल्या झाल्यात जेवाच्या कोलब्या. तर बघूया काय येते, किती कोलब्या येतात,
उचल वर धर, काहीतरी असेल ते जवळ ये.
किती कोलब्या आल्यात बघूया.
ये जवळ.
पाच सहा तरी नक्कीच असतील मित्रांनो. हा बघा हे
बघ.
पाच सहा जास्त मित्रांनो. हा झोला मित्रांनो खूपच मोठा झालाय, कारण का कोलब्या पण मस्त एकदम आल्या. रेप घेतले मित्रांनो, माती आले. हा बघा कोलब्या बघा, अशा कोलब्या आल्यात बघा.
आले जास्त आले. ते वरचं मोठं मोठं डोकं उचल. पोस्ट मोडतो चल तिथं.
तिकडं फेक.
कोलबी पण फेकतोय.
बघूया किती कोलब्या आल्यात.
किती काढते.
हा बघा कोलब्या दिसतात उडताना तुम्हाला.
हो, तिथे रेप आहे हो. काय करते रे? ते फेक फेक.
रे बाय बोलते अथर्व पाटील. आता कोलब्या साफ करतो,
ए झालं मुसीबत. इधर रे ते.
बघूया किती कोलब्या भेटल्यात. हा बघा कोलब्या मस्त आल्यात कोलब्या, कडक साईजच्या. हा बघा
आणि आता मंडळी बारीक मोठे आलेले आहेत मिक्स.
बारीक मोठ्या मिक्स आल्यात मित्रांनो.
बघा या झोल्यात कामच पच्चीस झालाय.
ऋतिक बोलतो या झोल्यात काम पच्चीस झालंय.
खूप आलेले आहेत आपल्याला.
कोलब्या दाखव. तर मित्रांनो, आपल्याला एवढ्या कोलब्या भेटल्या, हा बघा, तुम्हाला बघायला भेटतच असतील. तर चला मित्रांनो, आता चाललोय घरी आपण. मित्रांनो, कोलब्या बघा किती भेटल्यात ते आपल्याला. या बघा, मस्त कोलब्या भेटल्या मित्रांनो. चौघांचं जेवाचं झालं मित्रांनो. कडक ही बघा कोलबी. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला.